तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता वाजलेलं आहे संध्याकाळच्या 7. तर 7 वाजता आता आम्ही दोघं बी आहे दुकानावर. तर ह्याचं कारण पण मी थोडा उशिरा येत असतो कधी कधी नाही का आष्टीहून, पण आज लवकर आलो ह्याचं कारण हा 8 वाजता, पण आज म्हणजे कसं आहे लवकरच आलतो.
8 9 वाजतात यायला कधी कधी, 8 तर कम्प्लीट वाजतात.
तर बाहेरचं वातावरण थोडं मी दाखवतो. तर असं वातावरण झालं, अंधार पडायला लागलाय. पण आता ह्या टायमाला गिराईक पण चांगल्या प्रकारे चालू होतं आम्हाला संध्याकाळचं. तर थोडं मागं आली तरी तुझं म्हणणार कॅमेरा तू असे दिसाना, हा आता दिसायला लागली. तर मग आज येण्याचं कारण काय, लवकर काय आहे दीपाली?
येण्याचं कारण काही नाही, पण आज दीदीला आमच्या काय केलं तर ते डोस दिलेत ना, महिन्याच्या दुसऱ्या सोमवार डोस असतात ना, तर ते डोस दिलेत दिदाला.
हां हां
तर मग दिदीला डोस दिल्यामुळे ती सारखी रडायची. मग मला गिरायक आणि ते जमत नव्हतं दुकानात त्याच्यात, आणि स्वयंपाक ते होय म्हणजे उरकायचं नाही म्हणून मग त्यांना यांना बोलून घेतलं, म्हणलं लवकर या आज काळजीने, कारण की दिदाला डोस दिले तर.
हां. तर आमची आनंदी बारकी दिदी म्हणजे तिला डोस दिलेत. तर डोस दिलेत म्हणजे काय असतं, इंजेक्शन काहीतरी असते, ते डोस असते लहानपणी. तर ती दिल्याच्या नंतर बरं रडत बी असतात लहान लेकरं.
तिला डोस दिलेत ना,
तर आम्ही आमच्याकडे फ्रीज आहे त्याच्यामुळं बर्फ वगैरे आहे तसं. पण कसं ह्या टायमाला
शेकिलंय बर्फाने, पण तिला कसं झालंय, इथं एक दिलंय, दोन्ही पायात दोन दिलेत, त्याच्यामुळे तिला असं करता येणार असं करता येणार, असं काय हातपाय हलवाय गेले की ते दुखतंय वाटतं, मग ते जास्त रडतीय रडती म्हणून तर
हां संध्याकाळी टायमिंगच आहे असं 6 वाजता ती उठतीच नाही का, आणि उठल्यावर मग तारा झाल्यावर रडन.
रात्रीचं ती रडणार आता आपल्याला रात्र. हा
तर तिला मग त्यामुळे मी म्हणलं की आज लवकरच चला. तर लवकरच म्हणलं की 6 वाजेपर्यंत आलतो, आता 7 वाजल्यात. तर त्याच्यामुळे लवकर बी आलो आज दुकानावर. ना दुकानावर आल्या आल्या म्हणलं चला थोडासा आज म्हणजे संध्याकाळचा काय जास्त हिडू मी काढलाच नाही एवढ्यात, भरपूर दिवस झालं. तर संध्याकाळचं काय चाललंय ते आपण दाखवू म्हणलं नाही का, वातावरण कसं आहे संध्याकाळचं, काय दीपा काय करते दुकानात. आणि गिराईक पण आता चालू असतं. तर थोडंसं आम्ही दोघं बी थांबलो. तर तिथं थोडी झोपलेली म्हणून म्हणलं चला ठीक आहे, तर थोडा हिडू बी आपण काढून घेऊ. तर दीपाली तू बाहेरचं काय वातावरण आहे दाखव एकदा कसं आहे.
चला तर आजचं बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. म्हणलं आज सोमवार आहे आणि देवाची पूजा करून यावा, तर मी देवाची पूजा करायला चालले. आणि पोरगी उठली काय, त्यांना म्हणा जोखा द्या लवकर, आवरा म्हणून द्या. तर फुलं आणते देवासाठी आणि करते पूजा. मग आजचं वातावरण कसं झालंय, आज पाऊस तर येईनाच झालाय, पण वातावरणच लय कसलं तरी होतंय पावसाचं, पण पावसाच येईना किती दिवस झाले, तळं ताटून बसले, थोडंसंच पाणी राहिले त्याच्यात. आता हे पावसाचं वातावरण लय होतंय, पण पाऊस काही येईनाय येईनाय म्हणजे परत ते तळं आटले तरी पण पाऊस येईनाय. कारण तर हा बघा हे वातावरण हे असं झालंय वातावरण आमच्या इकडचं. हे आमचं असं दुकानाचं वातावरण इकडचं झालंय. बघा, हे बघा, ते तळ्याचं पाणी किती लांबवर होतं, पण ते तळ्याचं पाणी आटून गेलं, कारण की पाऊसच नाही राहिला तर त्याला पाणी तरी कुठून येईल? आभाळ तर रोज असं वातावरण होतंय का पावसाचं, पण पाऊसच येई नाही. हे बघा, हे आमचं कोणता कोणता तलाव आहे आपला? हे
कोणता ना आपला गावाचा तलाव आहे.
आपल्या गावचा तलाव बसला आटून, पाणी नाही राहिलं. हे बघा, हे असं आहे. काय पाहिजे का तुला? मॅगी घ्यायला आली. आणि ते बघा काय देतात, मॅगी दिली का?
मॅगी.
चाऊमिन. बघा, हे बघा आमचे दर्श पप्पा काय चाललंय. गिरायक नाही का तुम्हाला आता सध्या आज?
काय झालंय आता? आता नाही, आता गिराईक झालं जवळपास, नेलं सामान. आता भाजी बिजी संध्याकाळी व्हायला मसाले वगैरे जे लागतं रोज ते घेऊन गेले. आता इथून थोडं थोडं उर्वरित काय राहिले ते आता कंटिन्यू चालूच आहे.
हा वय, उद्या तर यात्रा आहे, मग आज सामान जायलाच पाहिजे ना जास्त.
हा, उद्या येतात. आज आज नाही, उद्या जाईन उद्या.
नारळ ते उद्या दिवसभर तर जाईन, पण आज
उद्या त्याला निस्ती निस्ती चिकन हांडी, मटन हांडी. ए, कोणची आहे, कोणची यात्रा आहे?
कांदा मसाला लिंबू.
यात्रा कोणची रे ते उद्या?
होय दर्श पप्पा, कांदा मसाला
काय कोंबड बकरा?
लक्ष्मी
लिंबू.
हा, लिंबून कांदा मसाला.
आईची जत्रा.
लिंब ऐकते ना, लिंब आणून ठेव.
लक्ष्मी आईची जत्रा आहे.
लिंबू ऐकते ना आपण.
उद्या लक्ष्मी आईची यात्रा आहे ना?
कुणाची काय जत्रा आहे? बघा ही सांगते लक्ष्मी आहे.
लक्ष्मी आई,
काय जत्रा आहे?
लक्ष्मी आई.
लक्ष्मी आईची.
हा होय.
चप्पल.
तू तू कुणा बरं आली ग?
मम्मी सोबत आणि पप्पा.
मम्मी इथं आली काय तुझ्या आता? हा होय. आरू आलाय दोडा.
हाय.
हाय आरू.
हाय.
परी हाय.
संध्याकाळचं आमचं गिऱ्हाईक चालूच असतंय असं.
ठीक आहे. हा, पोरगी रडायला लागली.
आणि काय कर दीपाली, आनंदी, हा आनंदी रडायला लागली, लवकर जा.
हा रडती ती, डोस दिल्यामुळेच रडती, नाही तर कधी रडत नव्हती, पण डोस दिल्यामुळे लागली रडायला नाही का?
बोल ना. हा हा
तर जाऊ का मग मी?
मी तेवढे ढकलून
हा हा चालतंय.
ये क्या कर रहा है अभी?
काय नाही, चालू आहे त्यांचं सगळं खाणे पिणे. जा मग.
चलो बाय.
10 रुपये दिले तुमच्याकडे, पाचच्या फेकते द्या. मला येऊ द्या.
पेप्शा पाचशा कसं बघतोय, छान वाटत तुला बघायला.
ओके, हे दोन घेतो.
बरं बघ भाऊ एकदा कॅमेऱ्यात बघ एकदा, बाय कर, हात कर, टाटा.
बाय.
हा ओके. तर पोरं बघत असतील असं कॅमेरा चालू असलं का आपलं काय बोलते काय नाही, काय सांगते. तर रानात चालू आहे मी. रानात विराज गेलेला आहे कांदा पेरायला, ट्रॅक्टर गेलंय. तर मग विराज आला का हो? दिसला का हो? नाही, अंधार किर पडलाय सगळा. आता काय दिसायचं रानात? ट्रॅक्टर दिसणार रानात. आणि कुठे गेलेत मग? कुठे दिसणार ट्रॅक्टर? सगळं निळं निळं आकाश आणि रानात काहीच दिसेना. विषय असा आहे, आता घरी येऊन मी निघलोय विराजला बघायला. इकडे बघा कसं एकदम सुंदर असं वातावरण झालंय. आणि विराजला बघायला म्हणजेच विराज गेला रानात, ट्रॅक्टरने कांदा फिरतेत. तिकडं वर गेला, ह्या इकडं लाईट दिसती, तिकडं विराज. आणि संध्याकाळी एकदम दिवस मावळता म्हणजे अंधार पडलाय, तिकडं लाईट दिसती, तिथं ट्रॅक्टर दिसतोय, तिकडं वर कांदा फिरते, पण ट्रॅक्टरचा काय आवाज येईना. आणि मग मला अंधाराचं जावा आणि त्याला घेऊन यावा, कवर लागतंय कांदा पेरायला काय माहीत. आणि ह्या साईडला एकदम सुंदर असं वातावरण झालंय बघा, सुंदर. आणि असं इकडं घर, समजा घराच्या लाईट आहेत, तर इकडं तरी दिसतंय थोडंफार घर वगैरे, पण इकडं एकदम संध्याकाळचं बघा ना आभाळ कसं आहे. आणि इकडे एकदम सुंदर असं वातावरण झालंय.
तर एकदम लाईट अशी पडल्यासारखं सगळीकडे अंधारानं वर एकदम सूर्याचा उजेड. चला विराजला घेऊन येतो आता वर जाऊन. चला पटकन जावं लागन अंधारात असंच उजेड लावून आणि विराजला घेऊन यावं लागन. तर काय विराज ह्या गाडीवर आलाय बघा रोडनी. विराज तो काय पुढे दिसतोय गाडीवर बसलेला, अंदाज मला तर काय दिसाना एवढा, पण दिसतोय पुढे गेला दिसेल आपल्याला. दोघं जण आले ते बघा, विराज दिसतोय थोडा थोडा. तर त्यामुळं आता ते चालले तिकून असं जिकून असं पलीकून असं घरी येते ना आपल्या लाईटापाशी तर घरी. तर मग चालले ते गाडीवर. तर मी आलोय रानात आणि विराजचा गाडीवर जाताना बोलताना आवाज पण येतोय. तर मग इकडं आपला अंधार किरे, इथं पेरला आहे कांदा असे सारे काढून. तर अंधार किरे झालाय आणि चला आता मी पण चाललोय घरी. पण एवढा बी अंधार पडला तरी वर असं आकाश लय भारी दिसतंय, निळं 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 एकदम मस्त आणि सुंदर. आता चला मी पण इथून जातो घरी. विराज, अय विराज, कशा आला तू? गाडी आला होय? गाडी आला? मी तुला गेलतो ना रानात बघायला. ए विराज, ए विराज, मी तुला रानात बघायला गेलो, तिकडे बघ रानात.
कुठं?
तू गाडी आला ना, मी मधून गेलतो रानात. हा रानातून गेलतो, आता चालू आहे मी तुला बघत.
कांदा प्यायला गेलतो.
कांदा पेरायला गेलता होय तू? बरं बरं, चल घरात, चल घरात चल. विराज आला, मी गेलतो.
देवी आपली यात्रा आहे ना उद्याच्याला, ते मुखट देवीच आणायला चालले.
हा असं आहे होय. इथे विराजला बघायला मी गेलो रानात आणि विराज कुठं घरी आणि मी रानात विराजला बघायला. चला घरात, ओ सेठ चला घरात. काय पेरलं रे? कांदा पेरला का? काय होतंय?
काका, पोरगीला दोन शिळे दिले.
औ आपल्या पोरीला म्हणजे आपल्या दीदीला दोन सुया दिल्यात ना.
पोरगी नको म्हणे जाऊ विराज. आपल्या दीदीला म्हण ना.
हा.
वर ये, वर ये. तू घेतलंय हे, सुई इंजेक्शन कोणी घेतलं?
इंजेक्शन कोणी घेतले सुई?
आपल्या दीदीने बारक्या ना आपल्या.
या.
कुणी?
दीदीने.
किती इंजेक्शन घेतले?
होय
किती घेतले?
दोन.
दोन. आणि तू
हा.
हो.
कुठे गेलता कांदा पेरायला? मग इंजेक्शन दीदी जर रडत असली तो सांभाळायला थांबायचं का कांदा पेरायला गेलता?
हा.
कांदा पेरायला गेलता.
हा.
बरं पेरला कांदा मग?
आपलं का अन्नाचा कांदा नेला त्यांनी.
कुणी रे?
अन्नाचा कांदा नेला ट्रॅक्टरवाल्यांनी,
आपल्या रानात कांदा पेरला का? कुठं कुठं पेरला पिल्लू?
पेरला, सगळीकडे पेरला.
तुमच्या प्यारायच्या आहे
हा
सकाळी.
सकाळी पेरायचं आहे.
सकाळी.
हा.
होय.
आता अन्नाचा पेरलाय.
आता अन्नाच पेरला का?
हा.
आपला
तुमच्या सकाळी प्याराय.
तुमचं सकाळी पेरा.
तुमचा म्हणजे तू कुणाचा आहे? तू कुणाचा आहे?
त्याला काय कळत रे, लहान आहे अजून.
टकला केलाय मी.
अयो टकलं कठीण केली, कठीण केलेलं दाखवतोय ते.
कटिंग केली का टकलं केलंय? कटिंग केली, Cutting cutting.
टकला टकला पाहिजे.
रे.
काय करायचं ना?
बस इथं बस.